इथे हे वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल, छत्रपती शिवरायांनी ज्या सोमेश्वराला एक लक्ष सोनचाफ्याची फुलं सैनिकांद्वारे अर्पण केली होती ते जे मंदिर आहे ना ते Panhala वरती आहे, पन्हाळगडावरती. त्या मंदिरालाच आम्ही जाणार होतो मंदिरामध्ये, म्हणजे mahashivratri निमित्त. आता तिथे जाणारच आहे असं तर आम्ही नेहमीच जात असतो, म्हणून म्हणलं तिथे जाणारच आहे तर तिथला एक व्हिडिओ बनवावा आणि तुमच्याबरोबर शेअर करावा. खूप सुंदर मंदिर आहे आणि हा सनसेटचा व्ह्यू होता, मस्त सूर्य असा दिसत होता जाताना. आणि ज्यांना गाडी चालवायचे कष्ट घ्यावे लागत नाहीत त्यांनी हा व्ह्यू असा एन्जॉय करावा. मस्त असा सुंदर सूर्य मावळतीला जाताना असा दिसत आहे आणि त्याचं सौंदर्य पाहत बसावं. आता इथं अशा पद्धतीचा नजारा दिसत आहे सूर्याचा, म्हणजे जो सूर्य अगदीच मस्त असा फुलल्यासारखा दिसत होता तो आता पूर्ण मावळतीला गेलेला आहे आणि एक त्याचा असा बिंदू तिथं दिसत आहे. आता डाव्या बाजूला सूर्य मावळत आहे तर जाताना उजव्या बाजूला हे जे डोंगर आहे, हा ज्योतिबा डोंगर आहे, तो असा स्पष्ट दिसतो. डोंगरात वसलेलंच हे सह्याद्री आपलं आहे पर्वतरांगा आणि कोल्हापूर हे सह्याद्री पर्वतरांगेतच वसलेलं आहे. अशा पद्धतीचा हा रस्ता आहे, दुतर्फा झाडी तुम्हाला पाहायला भेटेल. इतकं मस्त वाटतं ना कोल्हापूरच्या ह्या रोडनं जाताना, दोन्ही बाजूला अशा झाडी आहेत आणि इतकं सुंदर दिसतं इथलं दृश्य जाताना, फार छान वाटतं. झाडी असलेल्या रस्त्यांवरती फारच प्रवास करायला छान वाटतं. असं करतच आम्ही Panhala वरती पोचलेलो आहे आणि Panhala वरती पोचल्यानंतर एवढी रात्र झालेली आहे, म्हणजे अंधार पडलेला आहे. आता हा दिवसाचा फोटो काढलेला आहे तो इथं मी लावलेला आहे, रात्रीचं काही दिसतच नव्हतं तिथं. आणि इथं पहिल्यांदाच Panhala वरती गेल्यानंतर इथं बाजीप्रभू देशपांडेंचं जे स्मारक आहे त्याचं दर्शन होतं आपल्याला. शूरवीर जेवढे बाजीप्रभू देशपांडे होते त्यांचं तेवढं ती प्रतिमा आहे तेवढी जिवंत वाटते, इतकी सुंदर अशी बनवलेली आहे. दोन्ही हातामध्ये तलवारी आणि बाजूला झेंडा वगैरे आहे आणि खाली अशा लाईट लावलेल्या आहेत. आम्ही अंधार पडलेला होता त्यावेळेस पोचलेलो, त्यामुळे असा हा सगळा व्ह्यू दिसत आहे. आणि पन्हाळगडावरील ह्या ज्या सगळ्या इमारती आहेत ज्या जुन्या काळातल्या आहेत त्या अशा पद्धतीच्या दिसतात. आणि Panhala बांधूनच आठशे वर्ष झालेली आहेत. आणि जे मंदिर आम्ही जाणार आहे मंदिराला, त्या मंदिरालाही तेवढेच ज्यावेळेस पन्हाळगड बांधलेला होता तेवढेच त्या मंदिरालाही आठशे वर्ष झालेले आहेत. आठशे वर्ष जुनं मंदिर आहे आणि या मंदिराची रचना अतिशय आकर्षक आहे आणि इतकी सुबक आहे, सुंदर वाटते. आणि हा तोच सोमेश्वर तलाव आहे आणि याच्याच बाजूला मंदिर आहे, त्याला सोमेश्वराचं मंदिर असं म्हणतात. इतक्या पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागतं. मंदिर अगदीच त्या तलावाच्या काठाला आहे. सिद्धी जोहरचा पन्हाळगडाला ज्यावेळेस वेढा पडलेला होता त्यावेळेस शिवरायांनी इथं चाफ्याची फुलं अर्पण केली होती. इथे व्हिडिओ बनवण्याच्या आधीच आम्ही पूजा वगैरे सगळं आटोपून घेतलं, म्हणजे पूजा वगैरे करून घेतली सगळी देवाची पिंडीची इथं.
परत इथं मंदिराचं पूर्ण हे जे बांधकाम आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी परत व्हिडिओ इथं ऑन केलेला आहे आणि परत आम्ही इथं मंदिरामध्ये जात आहे. अशा पद्धतीने इथं व्हिडिओ बनवलेला आहे. आणि इथं जो तलाव आहे त्याच्यावरती असं मस्त रात्रीचं पाण्यामध्ये असे जे बाजूला जे लाईट्स वगैरे आहेत त्याचं असं इफेक्ट दिसतात, छान वाटत होतं आणि इतकं थंड वाटत होतं. खोल तलाव असल्यामुळे तिथलं जे वातावरण होतं ना ते इतकं थंड, मंदिराच्या आजूबाजूचं मस्त थंडगार असं वारा येत होता आणि छान वाटत होतं. आता परत आम्ही इथं मंदिरामध्ये जात आहे. आता या मंदिराची जी रचना आहे ती हेमाडपंथीय आहे, म्हणजे हेमाडपंथीय प्रमाणे बांधलेलं आहे मंदिर हे. याचे खांब वगैरे जास्त उंच नाही आहे मंदिर आणि जास्त जागाही नाही मोठी मंदिराची, अगदी छोट्या जागेत बसवलेलं असं सुबक मस्त नक्षीकाम केलेलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पाराशर ऋषी होते ना ते पन्हाळ्यावरती वास्तव्यास होते, म्हणजे राहत होते. पन्हाळ्यावर राहत असल्यामुळे ते याच मंदिरामध्ये येऊन पूजा करत होते. आता हे पाराशर ऋषी आहेत ना ते महर्षी वशिष्ठ यांचे नातू असं ऐकण्यात आलेलं आहे, म्हणजे असं ऐच्छिक आहे. अशा पद्धतीने ते पूजा करण्यासाठी या मंदिरामध्ये येत होते. अशा पद्धतीची इथली रचना आहे, तुम्हाला मी दाखवत आहे. पिंड अशी आहे, अतिशय सुंदर वाटते आणि आत जो गाभारा वगैरे आहे ना इतकं थंड वाटतं, मस्त छान वाटतं. आणि जी वरची रचना आहे मंदिराची ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ती अतिशय आकर्षक वाटते, इतकी छान वाटते की एवढी मोठी दगडं वरतीपर्यंत कशा पद्धतीने नेली असतील, म्हणजे दगडावरती असं रेखीव काम केलेलं आहे. आणि इथं तुम्ही आता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीचं याचे, म्हणजे यालाच हेमाडपंथी असं म्हणतात. जी मंदिराची रचना अशा पद्धतीनं असते ना त्यालाच हेमाडपंथीय रचना असे म्हणतात. बहुतेक ठिकाणी महादेवाची मंदिरं अशाच प्रकारची असतात. आणि तुमच्या लक्षात येईल छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गड किल्ल्यावरती हे महादेवाचं मंदिर बांधलेलंच आहे आणि ते अतिशय सुंदर प्रकारे बांधलेले आहेत. या मंदिराचं जे ठिकाण आहे इतकं शांत आहे, म्हणजे अजिबात इथं गर्दी नाही लोकांची. आणि अजून बहुतेक हे कुणाला मंदिर माहीत नसावे त्यामुळे इथं लोकांची गर्दी कमी आहे, अजिबात गर्दी नसते. अतिशय शांत वातावरण आहे, पूजा वगैरे करायला अतिशय शांत इथं भेटतं, काही सुद्धा घाई गडबड नाही, गोंगाट नाही. जत दिवसभराचं किंवा आयुष्याची जी दगदग आहे त्याच्यातून थोडी विश्रांती हवी असेल तर या मंदिराच्या जवळ जाऊन बसायला काहीच हरकत नाही. आम्ही सुद्धा इथं एक तासभर घालवला आहे बसून, अतिशय छान वाटतं. नेहमी ज्यावेळी ज्यावेळेस आम्ही इथं जातो त्या त्यावेळेस आम्ही इथं टाइम स्पेंड करतो, खूप छान वाटतं. थंडगार असं वारं येतं, सोबतच हे मंदिराची शांतता आहे आणि अशा पद्धतीचं मस्त इथं धूप दीपाचा वास येत असतो, दरवळत असतो. इतकं सुंदर वाटतं का नाही इथलं वातावरण.
Panhala हा कोल्हापूरपासून खूपच जवळ आहे आणि इथं ताराराणी साहेबांचंही वास्तव्य होतं, म्हणजे त्या इथं राहिल्या आहेत. Panhala ही राजधानी होती करवीरची, म्हणून इथं पन्हाळ्यावरती त्यांचाही महाल आहे. तर रात्रीचा असल्यामुळे इथं काहीच दाखवता येत नाही. अशा पद्धतीचं इथलं आतली रचना आहे, तुम्हाला दाखवली आहे मी. इतकं छान वाटतं. हे मोठे मोठे दगड असं वरतीपर्यंत नेलेले आहेत की खूप छान आकर्षक वाटतं. अशा पद्धतीने इथं वरून खालीपर्यंत असं एक सळी टाकून हा कलश आहे तो अडकवलेला आहे आणि त्याच्याच खाली अशी पिंड आहे. पिंड ही खूप सुंदर वाटते, आकर्षक छान वाटते आणि कोणतीही पिंड असेल तर ती छानच वाटते. अशा पद्धतीचे इथला सगळा व्ह्यू आहे. नंतर इथं लोक येत होते अशा पद्धतीने आणि बाहेर असा नंदी आहे, त्याचंही दर्शन घेतलेलं आहे आम्ही आणि कृष्णाचं नंदीच्या कानात सांगायचंही काम झालेलं आहे. आणि याचं जे शिखर आहे ते अशा पद्धतीनं आहे. रचना तुम्हाला मी दाखवलेली आहे की मस्त सुंदर हेमाडपंथीय रचना आहे. छोटी मंदिरं पण खूप छान असतात. आता घरी जात असताना आम्हाला एवढा अंधार झालेला आहे. इथे आता शिवा काशीद यांचा हा स्टॅच्यू आहे, तोही अशा पद्धतीनं मस्त इथं बांधलेला आहे. याच्या आजूबाजूला बुरुज वगैरे बांधलेले आहेत, त्यामुळे आकर्षक वाटतं. आणि हे पन्हाळगडावरील सगळे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे पाहायला भेटतील तुम्हाला, अतिशय छान वाटतात. कोणताही गड म्हणलं की तिथे बुरुज वगैरे असं आकर्षक वाटतात, छान दिसतात. आता फायनली आम्हाला रात्री घरी पोहोचण्यासाठी असा अंधार झालेला आहे पन्हाळगडावरून खाली उतरण्यासाठी.